नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण टोमॅटोची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे आणि हा अतिशय सुंदर असा प्लॉट आलेला आहे. म्हणजे बचेंगे तो और भी लढेंगे, म्हणजे अगदी प्लॉट संपलेला, प्लॉट एकदम थांबलेला अशा प्लॉटमध्ये त्यांनी नेटसर्फचे जे जैविक औषध आहेत, बायोफिट जे औषध आहेत त्यांचा वापर केलेला आहे आणि त्याचं मार्गदर्शन कोणी केलं आणि कशा पद्धतीने वापरलं, प्रॉब्लेम काय होता आणि आज कंडिशन काय, आपण शेतकऱ्याची यशोगाथा जाणून घेणार आहे. नमस्कार, आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. माझं अमोल सर्जेराव गिड्डे, राहणार गिड्डेवाडी, तालुका मोहोळ.
इथले आपण रहिवासी आहात.
हा, इथले रहिवासी.
शेती किती वर्षापासून करताय?
शेती 2 वर्ष म्हणजे 10-15 वर्ष झालं शेतीच करतो, पण पहिला ऊस होता आपला.
आणि टोमॅटो किती वर्षापासून करताय?
2 वर्ष झालं टोमॅटो.
2 वर्ष झालं करताय.
हा,
आता हे टोमॅटो कोणती व्हरायटी?
हे 2048 आहे.
2048 आहे. लागवड केल्यानंतर तर ह्या वर्षी पाऊस खूप आहे, कारण मे महिन्यापासून पाऊस सुरू झालेला आहे, आता पाऊसच आहे.
हा, हा.
लागवड केल्यापासून किती दिवस झाला प्लॉट पावसात होता
साधारण एक 18 ते 20 दिवस कंपल्सरी पाऊस बंदच नव्हता असा बारीक.
पूर्ण? बर, त्यामुळे काय काय प्रॉब्लेम आले होते?
हा, काय म्हणजे जरा मुळी थांबली होती, शेंडा सेटिंग नव्हतं, शेंडा थांबला होता.
मुळी थांबली होती, सेटिंग नव्हतं, शेंडा आणि पानावर पिवळसरपणा, म्हणजे ट्रेस होता झाडावर, हा म्हणजे सगळ्यात मोठी समस्या होती.
हा, ते हा
मग तुम्हाला जे बायोफिटचं जे बुस्टर किट आहे वापरायला कोणी सांगितलं तुम्हाला?
आपले मुलांनी साहेबांनी सांगितलं होतं.
मुलांनी साहेबांनी तुम्हाला जे कॉम्बिनेशन व्यवस्थित दिलं, त्यांनी दिलेल्या कॉम्बिनेशन तुम्ही वापर केला,
हा हा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण औषध.
फवारण्या पण केल्या आणि खालनं ड्रीप मधनं पण सोडलं, त्यामुळे काय काय फरक दिसून आले जरा दाखवू शकताय का आमच्या?
हा, फरक आता काय आहे, सेटिंग फिटिंग आता चांगलं.
आज कितवा दिवस आहे या प्लॉटला?
हे साधारण 57 ते 58 दिवस झाले साहेब.
शेतकरी बंधूंनो, 58 दिवसाचा हा प्लॉट आहे. आता तुम्ही बघा या ठिकाणी जरा दाखवू शकताय का? बघा इथं सेटिंग, आणि आज जर बघितलं तर या पद्धतीने आहे. अगदी पूर्ण प्लॉट थांबलेला होता. शेतकरी बंधूंनो, ह्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही असं प्रत्येक, आणि आज जर बघितलं तर बघा, पालवणीला प्लॉट आलेला आहे, म्हणजे साधारणतः एक 5-6 दिवसात पालवणी, 8 दिवसात पालवणी होईल.
हा, 7-8-10 दिवस साधारण. हो.
बर, मग ते बुस्टर किट जर वापरल्यानंतर तुम्हाला काय काय फरक दिसून आले?
बुस्टर किट वापरल्यापासून काय सेटिंग वाढलं, शेंडा चालू झाला, खाली पांढरी मुळी चालू झाली, सगळं बंद पडलं होतं.
हा,
ज्यावेळी किट पूर्ण किट सोडलं तेव्हापासून ह्याचा
पूर्ण हा हा ग्रीनरी वाढली का? झाडावर ट्रेस काय वाटतोय का आता? एवढं
एकदम फ्रेश, म्हणजे असं हिरवगार झाड वाटतंय.
हिरवगार वाटतंय.
हा,
हा, आणि सगळ्यात महत्वाचं मालावर क्वालिटी वगैरे कशी काय वाटते?
एक नंबर झाली आता क्वालिटी.
शेतकरी बंधूंनो, मालावर एक नंबर क्वालिटी आलेली आहे. आणि जर आपण बघितलं किट वापरण्याच्या अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती यात मोठं तफावत दिसते.
किट वापरल्यापासून तर 99% तर मला तर.
शेतकरी बंधूंनो, पांढरी मुळी जी असते सगळ्यात महत्वाचं, ती कायम चालू राहिली पाहिजे, कारण तिथूनच आपण टाकलेली खतं अपटेक होणार आहेत.
हा.
तर यासाठी आपण बघू शकता बुस्टर किट सोडल्यानंतर पांढरी मुळी. आपण या ठिकाणी शेतकरी बंधूंनो जर मुळी बघितली तर हा ह्या इथे ही सगळी मुळीच आहे. शेतकरी बंधूंनो, इकडे बघा, ही सगळी मुळी म्हणजे ही मेन रूट आहे, त्याला सगळी केसाळ मुळे ही अशी सगळी इकडे बघा, बघा ही सगळी मुळीच आहे, बघा ही सगळी मुळी तुटलेली आहे बघा.
हम्म. हम्म.
शेतकरी बंधूंनो, ही जारव बघा, बघा म्हणजे जेवढे शेतकरी, ही पांढरी मुळी किती मोठ्या प्रमाणात आहे?
भरपूर आहे पांढरी मुळी.
हा? यामुळं प्लॉटची क्वालिटी म्हणजे रासायनिक खताचा वापर कमी करून जैविक खतांचा वापर केला.
एक नंबर. हा, ती मुलांनी साहेबांची सांगितलं, ती सोडलं, ती 100% मला तर सक्सेस मिळाले.
सक्सेस मिळाला. एवढ्या पडत्या पावसात करप्याचा अटॅक प्रचंड आहे.
पूर्ण
बाहेर मार्केटमध्ये प्रचंड करप्याचा अटॅक आहे.
हा हा
आपल्या प्लॉटवर एवढा अटॅक आहे का?
नाही नाही, करप्याचा अटॅक होता पण ती संपून गेला का.
संपून गेलेलं आहे.
हा.
शेतकरी बंधूंनो, आपलं बायोफिटच्या औषधांचा योग्य कॉम्बिनेशन दिलेलं आहे मुलानी साहेबांनी आणि ह्याचा रिझल्ट याची डोळे याची देहा, म्हणजे आपण डोळ्यांनी पाहतोय. तुम्ही समाधानी आहात का?
हा, आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगताल आमच्या बळीराजाला?
का नाही, आता आपल्याला तर मुलांनी साहेबांकडून जे औषध घेऊन हे केलंय, आपल्याला 100% फरक पडला.
100% फरक पडलाय. मग इतर शेतकऱ्यांनी सुद्धा जैविक शेतीकडे वळलं पाहिजे.
100% पडला पाहिजे.
शेतकरी बंधूंनो, रासायनिक खतं वापरून जमिनीतले बॅक्टेरिया कमी व्हायला लागल्या, जमीन नापीक व्हायला लागली, जमिनीतला मित्र घटक जो गांडूळ आहे तो संपुष्टात आला. यामुळे पुढच्या पिढीला आपण चांगली जमीन जर द्यायचं असेल तर सेंद्रिय शेती म्हणजे जैविक शेतीकडे वळलं पाहिजे. तरच आपण पुढच्या पिढीला तर कॅन्सरचा भारत होईल. हा भारत देश सगळा कॅन्सरयुक्त भारत देश होईल. जर सेंद्रिय शेतीकडे जर आपण आत्ताच वळलो तर पुढची पिढी सशक्त आणि सदृढ निर्माण होणार आहे. कारण हे टोमॅटो इतर इतर जी पिकं आहे त्याला भयानक औषधं फवारली जातात विषारी, आणि हे विषच आपण खातोय. म्हणून आपल्याला आता हळूहळू जैविककडं म्हणजे विषमुक्त शेती, समृद्ध शेतकरी याकडे वळलं पाहिजे. आणि योग्य वेळी योग्य माणसाचं मार्गदर्शन जर भेटलं तर 100% त्याचा फरक होतोच.
होतो.
शेतकरी बंधूंनो, आपण एकच झाड नाही, असं प्रत्येक झाड जर तुम्ही बघितलं, आता वरती खाली पण सेटिंग जोरात आहे, वर पण सेटिंग जोरात आहे आणि शेंडा पण चालू आहे. एवढा प्रॉब्लेम मार्केट म्हणजे वातावरणात असताना सुद्धा शेंडा चांगला सुरू आहे.
चालू आहे.
पानं बिनं कशी आहेत?
कडक.
पानं एकदम मोठी आहेत, क्वालिटी आहेत. तर तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे, समाधान.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो.